संकेश्वर बांदा हायवेचे काम आज गडहिंग्लज शहरात सर्वपक्षीय नेते मंडळींनी कार्यकर्त्यांनी बंद पाडले. सध्या गडहिंग्लज शहरात हायवेचे काम सुरू आहे, पण या कामाच्या अनेक त्रुटी आहेत, जसे की गटारी, साने गुरुजी वाचनालय तसेच अहिल्याबाई होळकर चौक येथे पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने गटारीचे काम करण्यात आले आहे. तसेच जेथे रस्त्याचे काम पूर्ण झाले तेथे गटारी अर्धवट ठेवल्या आहेत. आज सकाळी साडे अकराच्या सुमारास मोठ्या संख्येने सर्वपक्षीय कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. प्रथमतः त्यांनी रस्त्याचे काम बंद पडले व त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला. प्रमुख अधिकारी उपस्थित नव्हते, तर उपस्थित अधिकाऱ्यांना या त्रुटीबाबत बिलकुल पण माहीत नव्हते. यावेळी गडहिंग्लज नगरपालिकेचे मुख्य अधिकारी देखील उपस्थित होते. संतप्त नागरिकांनी उद्यापर्यंत हे काम बंद पडण्याचे आवाहन केले. तसेच उद्या सकाळी साडेदहा वाजता प्रांत अधिकारी कार्यालयात जमा होऊन लेखी स्वरूपात आश्वासन देण्याचे ठरवले. या सर्व आंदोलनाचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी.
Kolhapur Mumbai हे सांगायचं धंदा बंद करा.
अर्ध काम इथं, अर्ध तिकडं, अर्ध ते रिलायन्सला, सगळं अर्धवट आहे.
एक एक मिनिट, तुम्हाला याच्यातलं काय माहिती आहे? तुम्ही जबाबदार आहे का? तुम्ही
तुम्ही जबाबदार अधिकारी आहे काय?
मग त्याला जबाबदार आहे, त्याला बोलवा.
तुम्ही उगाच येऊन वायफळ वेळ घालवू नका.
आता हे बघा, हो साहेब, हा हा हायमास्की लाईट तोडलेली आहे, ह्याने तुम्हाला माहिती आहे काय? मग तुम्हाला यांच्यावर देखरेखीला महाराष्ट्रात नोकरीला नेमलंय काय तुम्हाला?
तुम्हाला नेमलंय ना?
काय सुपरवायझर म्हणजे काय?
काय सुपर घरात झोपत असता तुम्ही?
काय करता?
सुपरवायझर काय करायला असा?
सुपरवायझर म्हणजे काय?
काय काय केला सांगा
कुठं कुठं काम चाललंय माहिती आहे तुम्हाला?
सगळीकडे अर्धवट काम सुरू आहे तुमचं.
आता आम्ही तुमच्या वयाचा विचार करून आम्ही काय बोलत नाही.
सगळे इथं अर्ध केलंय, तिकडचं अर्ध केलंय, इकडचं हे करून ठेवलंय.
गेल्या वेळेला बी हेच बोंब
कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला मी मागे सांगितलं होतं, मागे तिथल्या वेळेस सांगितलं होतं तुम्हाला काय आहे तर कॉन्ट्रॅक्टर आमचं ऐकतच नाही तर आम्ही काय
हा, काय सांगितलं? कुठं आहे तो? ऐकत नाही, ऐकत नाही
अहो मग तुमच्यावर अधिकार
तुम्ही लेखी रिपोर्ट, थांबा
तर सोडा ना.
एक मिनिट महेश,
थांबा थांबा, लेखी
हा, मग
महेश अण्णा एक मिनिट.
रिपोर्ट दिला का विचार?
तुम्हाला अधिकार आहे की नाही त्यांचं काम किंवा त्यांना नोटीस काढायचं काय अधिकार आहे की नाही?
काम चुकीच्या पद्धतीने चाललंय हे.
आमचे साहेब आहे मोठे,
कुठं आहे ते?
हा मग बोलवा ना तुमच्या साहेबाला.
नाही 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 साहेब, मला एक सांगा साहेब, आपण सुपरवायझर
कुठं आहे ते?
ते ऑफिसमध्ये आहे.
म्हणून साईटवरचं काम बरोबर चाललेलं आहे ना म्हणून लेखी काय पत्र दिलंय काय तुम्ही?
साहेब, गडहिंग्लजची वाट
ऐकत नाही
लेखी दिलंय काय?
लावायचं काम चालू आहे सगळं.
माझा ऐका ऐका माझा ऐका,
गडहिंग्लजचं वाट लावायचं चालू आहे रस्त्याच्या निमित्तानं.
हा,
पी एल साहेब आहे, पी एल साहेबांना सगळा अधिकार आहे.
तो कॉन्ट्रॅक्टर पैसे मिळवला आणि जाईल त्याच्या गावाकडे. इथं आम्हाला आयुष्यभर भोगायला लागेल त्याचं.
बरं थांबा.
त्यांना तुम्ही कळवलंय काय?
ते तिथे
नाही
ते आलेत काय?
आम्ही त्यांना
ते इथं आलेत आहे?
तुम्ही सुपरवायझर
आत्ताच सुद्धा हे
ऑफिसला आहे,
हा, बोलून घ्या,
बघा,
बोलून घ्या,
बोलून घ्या त्यांना.
इथल्या
बोलून घ्या.
अहो साहेब,
लोकांचा प्रक्षुब्ध हे लक्षात घेऊन तुम्ही लगेच त्यांना फोन करून बोलवून
हे वायफळ
अहो
घ्या पहिल्यांदा, नाहीतर ह्याचा
आठवडा भत्ता घालायचा
आणि कॉन्ट्रॅक्टर तर
याचा परिणाम वेगळा व्हायला नको.
तुम्ही त्यांना बोलून घ्या, उगाच वेळ नको.
हा, वेळ नको.
हा चला,
हे बघा, त्यांनी बोलवून घेऊ, आम्ही थांबतोय तिथं तोपर्यंत.
जबाबदार अधिकाऱ्याला बोलवून घ्या साहेब. ठीक आहे.
विषय संपला.
ए चला.
चला चल.
अभी आप ये काम खुदाई चालू किया, वो काम आधा छोड़ के ये काम हो गया और ये रखा क्यों है ऐसा?
नाही नाही, ते ते तसं का ठेवलं विचारा की
ये जो अभी केबल है सब
हे बीच में रखा क्यों है वैसा?
नहीं, अभी कैसा होगा आपका काम? कैसा स्लो चल रहा है, क्यों चल रहा है? अगर वो पहले बात आपने खत्म की होती तो ये अब इसकी वजह उसकी वजह से ये भी काम रुका रहेगा.
ये सर, ये दाबेंगे वो खुदाई में कट जाएगा, इसलिए ऊपर रखा हुआ है.
नाही हो, नाही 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 नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
जरा जरा बाबा, तुमको मालूम नहीं है, मैं सवेरे इलेक्ट्रिशियन को पूछा है तुम्हारे तुम्हारा ये जो आरसीसी गटर का कैप है ना, वो उधर महालक्ष्मी सिमेंट से तुमने पूरा नहीं किया. पूरा नहीं किस लिए? इसलिए वो सब पेटी, इलेक्ट्रिक पेटी है ना, वो उस पर फिट करने का था और उस पर फिट करने के बाद वो
पहिला एक एक
पहि- पहले पहले बोल दिया था उनको,
तुम केबल निकालने के बाद वो पूरा रास्ता खुदाने का ऐसा करने का था. वो इलेक्ट्रिशियन मेरे को बोला है सवेरे आज.
ये
जो पहले नीचे
उनको उसका
पूनम
दबा देंगे इसे,
प्लानिंग बोल दिया था.
हाँ,
जरा पुढे
ये नीचे दबा देंगे, ये कट नहीं जाएगा, फिर खुदाई करेंगे फिर कटेगा।
नाही, तिकडे घेऊन जायचं की
अरे पण ये ये साइड को तो रखना पड़ता है ना.
पेटी पेटी पेटी
गाडीवर घेऊन जाऊ त्याला.
अब अपन सर डस्ट डाल के उसे पूरा पैक करके पीछे से आ रहे हैं, पीछे आप
पेटी पेटी ऊपर रहना मांगता था ना, पेटी सब इलेक्ट्रिक
किधर से?
देख रहा हो
पेटी है ना, ते वरती ठेवायला पाहिजे होते.
तो फिर ये क्यों खुदाई किया इसको?
ये पीछे से खुदाई,
नहीं, पर मैं क्या मतलब, वो केबल का ये अभी ये बीच में रखा ना, तुम ये खुदाई करने वाले के छोड़ने वाले ऐसा ये?
एक मिनिट
यहाँ खुदाई करने वाले।
हाँ, तो फिर ये क्यों अक- अकल के रखा है और उधर वो छोड़ के रखा है और इधर खुदाई करके रखा है?
एक मिनिट एक मिनिट. सुबोध सुबोध को
ऐसा क्यों करते हैं? एक पूरा मैं क्या बोलता है, पहला सुनो, केबल तोपर्यंत काम थांबवा.
सगळ्या गोष्टी तुम्ही करू नका.
ए गाडी
शिवसाहेब,
मला आता मला सांगा
गाडी पेटवा रे, चला. ही गाडी पेटवा सांगतो,
शिवसाहेब,
साहेब, हे पाणी जाणार
त्याशिवाय होत नाही.
शिवसाहेब, हे बघा
कुठलं सांगा. हे
चला.
शिवसाहेब, ऐका माझं दोन मिनिटं.
हे तिकडून चढत आहे, इकडे कुठं
ए गाडी पेटवा, गाडी पेटवा ती.
या संबंधित इथला कोण अधिकारी आहे की नाही? त्यांचा त्यांचा कोण अधिकारी आहे की नाही किंवा सुपरवायझर कोण आहे की नाही?
एक मिनिट महेश, महेश, हे हे काम बंद
बंद केलंय.
अहो, तुम्हाला बी जुमानत नसेल तर ब- ब- ये म्हणाव ना त्याला, ये म्हणाव ना इकडं.
हे म्हणा झक मार्या.
अरे ये म्हणाव ना तिकडे इकडं. रस्ता आता व्यवस्थित केला, तिथे रस्त्याची वाट लावली या गाड्यांनी.
सगळं. आता साहेब बघा, हे हे पाणी कुठं जाणार? साधं सोपं तजवीज दिसते. अहो साहेब, लेखी दिला बरोबर आहे, झालं का? कृती झालं का ते?
त्याला आपण बंद करायला हवं.
हे हे आता जे आता बंद करायचं आहे, हे सगळं वागून टाकणार.
नाही साहेब, त्याला बंद घ्यायला हवा.
हे चला, काढा रे, काढा रे, हे धरा इकडे सगळे. हे सगळे धरा रे, धरा सगळे धरा.
चला, हे वाकवा ते.
वाकवा रे. खाली आठ नाही नाही, पाण्यात वेळ जंगला.
एकदा सगळं झालं ना, सगळं फायनल काढा साहेब तिकडे ते.
हे सगळ्यांना दाबा जरा, धरा.
मान्यता ठेवून हे करायला जनतेचा उद्रेक आहे.
धरा, पेटे
आता साहेब, गवळी साहेब, हो गवळी साहेब,
काढायला होते.
इथलं काम चालू करू देऊ नका इथं आता पहिला. एक सुना अभी ये नगर पालिका के प्रशासक है, इन्होंने अभी बोला है, ये देख यहाँ से ऐसा जा रहा है, ये सब ऐसा ऐसा कभी गटर होता है क्या? यहाँ से इधर लेना, फिर ये अभी इधर से इधर से निकालना, खड़े हो जरा, ये इधर से निकालने का अभी और ये पूरा निकालने का.
तुझे ये सब मालूम है कि नहीं? मैं बा- बाद में कितनी काय को आया इधर? अहो, त्याला काय माहितच नाही बाबा नाही
हाँ, मन नहीं जा रहा था, नहीं है, नहीं अगर ये किया तो सोच उसको.
सुबोध कुमावत है.
हे बघा, हे हे वाचा तुम्ही. सकाळी सर टाकले दहा वाजता.
सुबह डाल दिया नहीं ये ये देख.
हे हे वाचा म्हणजे तुम्हाला कळेल.
आम्ही गडहिंग्लजकर, परवाच एक बातमी आली, गडहिंग्लजला कोण मालक किंवा वाली आहे की नाही. खऱ्या अर्थानं गडहिंग्लज शहरामधून जो हायवेचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चाललं आहे, कॉन्ट्रॅक्टर किंवा त्यांचे जे कर्मचारी आहेत अतिशय उद्धटपणे वागून गडहिंग्लज शहरातले जे गटारी आणि रस्ते आहेत अतिशय निकृष्ट दर्जाचं काम त्यांनी केलं आहे. म्हणून आज आम्ही मनसेचे प्रमुख असतील, शिवसेनेचे प्रमुख असतील, राष्ट्रवादीचे सगळे प्रमुख असतील, आमचे ज्येष्ठ आमचे ज्येष्ठ गुरुवारी कुराडे सर असतील, शिवराज संकुलाचे प्रमुख, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी तेही उपस्थित आहेत. आणि या ठिकाणची जी गटर आपण पाहिली, पाणी जाणारे त्या ठिकाणी उलटा उतार दाखवला आहे, जिथे गटरीची गरज नाही अशी गटर केलेली आहे. आणि हे उद्धटपणे वागून गडहिंग्लजच्या मुख्याधिकाऱ्याचं ऐकत नाहीत, प्रांतांचं ऐकत नाहीत, पालकमंत्र्यांनी देखील बैठक त्यांची लावली, त्यांनी पण सूचना दिल्या तरी पण ऐकत नाहीत. जोपर्यंत ह्याची निर्गत होत नाही, उद्या सकाळी प्रांत प्रांताधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये दालनामध्ये साडेदहाला बैठक बोलण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. बैठकीत निर्णय होईपर्यंत सदरचं काम गडहिंग्लज शहरातलं बंदचा निर्णय घेतलेला आहे. सर्वांनी मिळून उद्या सकाळी साडेदहा वाजता यावं, आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो.
तिथं जमलोय. आमचा कामाला कधी विरोध नाही नव्हता, पण कामाचा दर्जा आणि त्याचं स्वरूप मात्र आमच्या भावना लक्षात घेऊनच केलं पाहिजे, अन्यथा गाठ आमच्याशी आहे.
गेल्या ह्या वर्षभरामध्ये हे रस्त्याचं काम सुरू आहे. गडहिंग्लज शहराचा जो आता रस्ता सुरू आहे यामध्ये नगरपालिकेला त्यांनी कधीही बोलवलं नाही किंवा त्याच्यात त्याच्यात समावेश केलं जात नाही. नगरपालिकेनं आता नगरपालिकेच्या दारासमोर ही गटर आहे, या ठिकाणी या साने गुरुजी वाचनालयाच्या समोर अक्षरशः गटर सगळी आत घेतलेली आहे आणि ती नागमोडी केलेली आहे. मी संबंधित अधिकाऱ्याला आता सांगितलं आहे, ती आज संध्याकाळपर्यंत काढून घेतो असं सांगून ती गटर आतमध्ये घेण्याचं सांगितलं आहे. त्याचबरोबर या नगरपालिकेला सुद्धा मला सांगू इच्छितो की सेवसाहेबांना की तुमचा सुद्धा एखादा अधिकारी या ठिकाणी लक्ष द्यायला ठेव ठेवावा आणि जेणेकरून जेणेकरून या ठिकाणची जी त्यांनी चुका करत आहेत त्याच्यावर आपलं सुद्धा लक्ष असावं.
पाहिजे, कायम पाहिजे. होय, निरीक्षक ज्या त्या ज्या त्यावेळी.
ज्या त्यावेळी जर त्या चुका त्यांनी दाखवून दिल्या नाही तर हे गडहिंग्लज शहराची वाट लावल्याशिवाय हे अधिकारी सोडणार नाहीत आणि जर अधिकारी काम करत नसेल तर त्यांना सुद्धा खुर्चीवर बसू देणार नाही, हा ठामपणे या गडहिंग्लजचा नागरिक म्हणून सांगतो.